सुटला छत्तीस सुटला आणि छत्तीस मध्ये लढत चालवली. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सात गाड्या पळतात, सात गाड्यांमध्ये कोण होणार गट पास. आड्याला गाड्याला कोरेगावकर पळतात, पड्याल तिकडे सुंदर अशी गाडी पळते. पड्याल शंभू आहे, पड्याल बाळा, आड्याल किरण. अतिशय सुंदर आणि बाळाचं निर्वाद वर्चस्व.
किरण एक दिवशी असाच पाखरागत उडून जाईल.
गट क्रमांक छत्तीस चा निकाल, निकाल आणि निकाल. छत्तीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पळलेला आहे जोगेश्वरी माता प्रसन्न साहिल साईनाथ बंगार अभिमन्यू सोमनाथ गायकवाड संदीप लगडे केशकांत या गाडी.